नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रशासनाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 नगर परिषद अहमदपूरमध्ये एकूण 12 प्रभागांची संख्या असून त्यापैकी पहिल्या 11 वॉर्डमध्ये प्रत्येकी 2 नगरसेवक निवडले जाणार असून वॉर्ड क्रमांक 12मध्ये 3 नगरसेवक निवडले जाणार आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. अहमदपूर नगर परिषद क्षेत्रात एकूण 44 मतदान केंद्र निर्माण करण्यात आले असून यावेळी शहरात एकूण 37,696 मतदारांचा समावेश आहे. यापैकी पुरुष मतदारांची संख्या 19,244 असून स्त्री मतदार संख्या 18,452 एवढी आहे. उद्यापासून तहसील कार्यालय अहमदपूर येथे नामनिर्देश पत्र वाटप व भरणा प्रक्रिया चालू होत असून यासाठी 48 अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी 3 SST पथकांची स्थापना करण्यात आली असून शहराच्या 3 येणाऱ्या मुख्य रस्त्यांवरती SST पथकांची स्थापना केली आहे. एक लातूर अहमदपूर रोड येथे, दुसरे पथक नांदेड अहमदपूर रोडवर, तर तिसरे पथक अंबेजोगाई अहमदपूर रोडवर स्थापन केले आहे. मतदान जनजागृतीसाठी स्वेप पथक कार्यरत राहणार असून सर्व 12 प्रभागांमध्ये मतदार जनजागृती केली जाणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मंजुषा लटपटे यांनी उपविभाग कार्यालय येथे पत्रकार बांधव व विविध राजकीय पक्षाचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधताना दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले, निवासी नायब तहसीलदार संतोष अनर्थे, नगर परिषदेचे अशोक स्वामी, अधिकारी, कर्मचारी, राजकीय पक्षाचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, प्रतिनिधी व पत्रकार बांधव उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.